नमस्कार, मी प्रीती, Aai Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. बाहेर छान असा पाऊस सुरू आहे आणि आपल्याला गरमागरम काही खावंसं वाटतं, तर आपण आज गरमागरम असे वडे तयार करणार आहोत आणि हे वडे छान असे क्रिप्सी आणि कुरकुरीत होतात आणि त्याच्यासोबत आपण मस्त अशी चटपटीत चटणी तयार करणार आहोत. चला तर मग बघू आपण चना डाळीचे कुरकुरीत वडे. चण्याच्या डाळीचे वडे करण्यासाठी आपण 1 कप चण्याची डाळ घेऊ आणि अर्धा कप तुरीची डाळ घेऊ. तुरीच्या डाळीने कसे वडे छान, थोडीशी तुरीची डाळ टाकली तर वड्याला छान अशी चव येईल आणि वडे हे तेलकट होणार नाही, म्हणून आपण तुरीची डाळ टाकू. आता हे सगळ्या डाळी छान अशा स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायच्या आणि 3 ते 4 तास या डाळी छान अशा भिजत घालू. आता 3 तास झालेले आहे. आपण डाळ भिजत घातली होती, छान अशी भिजलेली आहे. बघा किती छान अशी फुललेली आहे. तर आपण आता ही डाळ आपण गाळून घेऊ आणि थोडी मोकळी ठेवू. आता आपण चाळणीमध्ये डाळ काढून घेतली, पाणी छान निथळलेलं आहे. तर यामधली थोडीशी डाळ, अर्धा वाटी डाळ आपण अख्खी बाजूला काढू. आपण आता चाळणीमधली डाळ एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे, अर्धी वाटी डाळ काढली. तर आता ह्या डाळी आपण मिक्सीमध्ये बारीक करण्यासाठी टाकू. आपण आता चण्याची डाळ मिक्सीच्या जारमध्ये टाकलेली आहे बारीक करण्यासाठी. तर यामध्ये आपण 2 ते 3 लाल मिरच्या टाकू. लाल मिरच्या टाकल्यानंतर 1 टीस्पून यामध्ये जिरे टाकायचं. 1 टीस्पून आपण सोफ टाकू. 4 ते 5 आपण यामध्ये मिरे टाकायचे. आपण आता सगळे मसाले हे मिक्सीच्या जारमध्ये टाकले. या मसाल्याने काय होईल, आपल्या वड्याला खूप छान अशी टेस्ट येईल. तर आपण आता हे डाळ आणि हे सगळे मसाले छान असे जाडसर बारीक असं पिसून घेऊ. आपण डाळ आणि सगळे मसाले छान असे वाटून घेतलेले आहे, थोडे जाडसरच पिसले. तर आपण आता वडे करून घेऊ. आता वाटलेलं मिश्रण आपण एका पातेल्यात काढून घेतलं. तर यामध्ये आपण आता हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा टाकू.
तुम्हाला कितपत तिखट लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. आणि ठेचा टाकल्यानंतर एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकायचा आणि 1 टीस्पून धने जिरे पावडर टाकू. किंचित यामध्ये हळद टाकायची आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर चण्याच्या डाळीच्या वड्याला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी आणि वडे आपले कुरकुरीत होण्यासाठी आपण 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ टाकू. तुम्ही तांदूळ मिक्सीतून बारीकसुद्धा करू शकता किंवा बाजारातून आणू शकता. आणि जी आपण अर्धी वाटी डाळ काढून घेतली होती ती यामध्ये टाकू आणि खूप सारी यामध्ये कोथिंबीर टाकायची. आता सगळं जिन्नस आपण मिक्स करून घेऊ. सगळं जिन्नस मिक्स झाल्यानंतर आपण किंचित यामध्ये सोडा टाकू खाण्याचा. सोड्याने काय होईल, आपले वडे छान असे फुलतील. आणि सगळं जिन्नस पुन्हा मिक्स करून घेऊ. खाण्याचा सोडा टाकून आपण सगळं जिन्नस आता मिक्स करून घेतलं तर आपण आता वडे बनवून घेऊ. आपण आता गॅसवर एक कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल टाकलं. आपले वडे बुडेल इतपत तेल टाकायचं. आता तेल छान असं गरम झालेलं आहे तर आपण या तेलामध्ये वडे सोडू. तेलामध्ये आता वडे टाकू आपण. हाताला पाणी लावून घेऊ आणि एक गोळा घ्यायचा. गोळा घेऊन आपण याला थापून घेऊ. थापल्यानंतर वडे तेलात सोडायचे. पुन्हा एक वडा थापू. आपण कढईमध्ये सगळे वडे टाकून दिले. कढईमध्ये मावेल इतपत आपण वडे टाकले तर आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. मीडियम फ्लेममध्ये आपण तळून घेऊ वडे. तर एका बाजूने वडे तळलेले आहेत, आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊ.
दुसऱ्या बाजूने आपण वडे पलटून घेतलेले आहेत. आता गोल्डन कलर येईपर्यंत वडे छान असे तळून घेऊ. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि मीडियम फ्लेममध्ये वडे असे मस्त तळून घ्यायचे. वडे दोन्ही बाजूने छान असे तळल्या गेलेले आहेत. मस्त याचा गोल्डन कलर आलेला आहे. तर आपण हे वडे आता काढून घेऊ. तेल छान असं निथळून घ्यायचं. एका टिश्यूवर काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपण सगळे वडे करून घेऊ. आपण सगळे वडे तळून घेतलेले आहेत. आता वड्यासोबत खाण्यासाठी आपण मिरच्या तळू. मिरच्या अशा मस्त तळून घ्यायच्या. मस्त अशा मिरच्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. तर आपण या मिरच्या आता वड्यावर टाकू. मिरच्या टाकल्यानंतर थोडंसं यावरनं मीठ टाकायचं. आपले आता गरमागरम वडे आणि त्यावरनं मिरच्या असं कॉम्बिनेशन खूप असं मस्त दिसत आहे. तर आपण आता एक चटणी तयार करून घेऊ. त्यासोबत खाण्यासाठी आपण एक चटपटीत चटणी करणार आहोत. त्या चटणीसाठी आपण 1 टेबलस्पून शेंगदाणे घेऊ. शेंगदाण्याला आपण भाजून घेतलेले आहेत. तर शेंगदाणे घेतल्यानंतर 1 टेबलस्पून आपण दालवा घेऊ. दालवा छान असा रोस्ट करून घेतलेला आहे. आणि आपण आता एक मोठं टमाटर बारीक चिरून घेतलेलं आहे ते टाकू. टमाटर टाकल्यानंतर आपण 2-3 लाल मिरच्या टाकू. तुम्हाला कितपत तिखट लागेल तेवढं तुम्ही टाकू शकता. मिरच्या टाकल्यानंतर आपण 2-3 लसणाच्या कळ्या टाकू आणि 1 टीस्पून यामध्ये जिरे टाकायचं. जिरं टाकल्यानंतर यामध्ये अर्ध निंबू आहे ते निंबू टाकू. निंबूने कशी आपल्या चटणीला छान अशी चटपटीत चव येईल. निंबू टाकल्यानंतर मीठ टाकू.
मीठ टाकल्यानंतर थोडं चटणी बारीक करण्यासाठी थोडं आपण यामध्ये पाणी टाकू. आता छान असं बारीक पेस्ट करून घेऊ याचं. आपण बारीक असं मिक्सीमधून पिसून घेतलेलं आहे. या पद्धतीनं सगळं जिन्नस झालेलं आहे. तर आपण आता खमंग असा तडका यावरनं टाकू. आपण आता गॅसवर एक पॅन ठेवला आणि पॅनमध्ये अर्धा टीस्पून तेल टाकलं. तेल आता छान असं गरम झालं. तेल गरम झालं तर 1 टीस्पून यामध्ये मोहरी टाकू. अर्धा टीस्पून जिरं टाकायचं आणि छान अशी जिरं मोहरी तळतळली तर आपण यामध्ये लाल मिरची टाकू. लाल मिरची टाकून थोडं परतून घेऊ आणि किंचित यामध्ये मीठ टाकायचं. मीठ टाकून परतून घेऊ. आता छान असा खमंग आपला तडका तयार झालेला आहे. हा तडका आता आपली चटणीसुद्धा छान अशी रेडी आहे. तर आपला खमंग तडका रेडी आहे, तो आता या चटणीवर टाकून देऊ. आपली मस्त अशी चटणी, चटपटीत चटणी आता छान रेडी झालेली आहे. बघा किती मस्त अशी झालेली आहे. चना डाळीचे गरमागरम वडे आता रेडी झालेले आहेत. बघा किती मस्त असे दिसत आहे आणि चना डाळीच्या वड्याला बघा किती मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. त्यासोबत आपण अशी चटपटीत चटणी तयार केलेली आहे. मी एक वडा तुम्हाला तोडून दाखवते. वडे बघा आपले या पद्धतीने झालेले आहेत. छान असे कुरकुरीत झालेले आहेत. एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवते. या पद्धतीने आपले वडे झालेले आहेत. चना डाळीचे वडे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि वडे केल्यानंतर माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की वडे कसे झाले. आणि अशाच वेगवेगळ्या नवनवीन आणि झणझणीत रेसिपी बघण्यासाठी Aai Recipe Marathi ला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल, मी यूट्यूबवर अपलोड केलेली कोणतीही रेसिपी तुम्ही मिस करणार नाही.